नमस्कार मंडळी, कसे काय? तर तर आज आहे आमच्या भैड्याचा रिझल्ट बारावीचा आणि आता बारा वाजून पंचावन्न छप्पन मिनिट झाले असतील, एक वाजता रिझल्ट आहे. तर आज रिझल्ट बघायला खूप मजा येणार आहे. भैड्याची चांगली वाट लागणार आहे का चांगला रिझल्ट त्याला शाबासकी देणार आहेत ती पण बघूयात. तर आता अगोदर आमच्या भैड्याच्या मम्मी पप्पाचे म्हणजे माझ्या पण मम्मी आप्पाचे आपण विचारूया की त्यांना काय वाटतंय, तुमचं पोरगं काय काय म्हणतात त्याला, काय पराक्रम गाजवणार आहे ते विचारूया. तर रिझल्टच्या अगोदर मम्मीचं विचारूया. हां, मम्मी साहेब इथं कांदा चिरत बसले त्या. तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं पोरगं काय पराक्रम करेल?
काय करेल ती करेल आता, त्याला काय आपलं, आपण काय त्याच्या मागं जाणार आहोत? त्याच्या नशिबातलं आपण कोणी लिहिलंय काय? लागला लागला त्याचं आयुष्याचं चांगलं झालं, नाही लागला तर आपलं आपलं हाय धंदा करायला. मला काय बोलायला येतं का नाही माहिती नाही, दुसरं करते बाप दुसरंच मला मध्ये बघतो, मला मला काय विचारू नको मध्ये.
आमची मम्मी म्हणते बघा, एवढ्या गाई त्याच्यासाठीच आहे त्या, शेतपोत आहे, टेन्शन घेऊ नको तू. हां हां आप्पासाहेब, तुम्हाला काय वाटतंय, काय करेल तुमचं पोरग?
हां हां बोला. सत्तर टक्के मोहर पडतील मार्क.
मग सत्तर टक्क्याच्या वर पडतील म्हणते बघा आपा आमचं म्हणते.
खरंच
तर तर एवढा विश्वास आहे पोरावर. आता रिझल्टला अजून चार पाच मिनिट टाईम आहे, बघूया आपाचा विश्वास कसा होतोय. मम्मीचं तर काय टेन्शन नाही, चांगली मग.
म्हशी आहे त्या, म्हशी आहे त्या.
हां हां म्हशी आहे त्या, चार पाच म्हशी त्या, म्हशी करत बस मग. <laughs> तर बघूया आता रिझल्ट आपण. काय माहिती आता आपाचा विश्वास खरा ठरणार आहे का. मला तर वाटतंय भाड्याची चांगली चंपी होणार आहे आणि खरं तर मला पण वाटतंय पडतेली एक साठ सत्तर पर्यंत. बास झालं पोटापुरतं, कुठं लय हे करायचं आपल्याला. साठ सत्तर टक्केपर्यंत पडते. तर भाड्या घाबरू नको रे, मी हाय तुझ्यासोबत. मारायला एक फोक मी पण जास्त घेऊन देते. तर बघा आमची आता राहिली, माझं झालं, आपा मम्मीचं झालं, आता दीदीचं विचारूया की दीदीला काय वाटतंय, भैयाला कसं मार्क पडतील काय. तर इथं बघा, इथं आमचे दोन दोन बाळं झोपलेत. दिदे तुला काय वाटतंय, भैयाला किती मार्क पडतील?
चांगलीच पडतील आणि काय झालं त्याला, काय झालं, मस्त करत होता अभ्यास.
चांगली म्हणजे किती पडतील?
तरी साठच्या वर.
कॅमेरा चालू आहे म्हणून तसं बोलायचं नाही, जी आहे ती बोलायचं.
तेच म्हणायला लागले की साठच्या वर जाते ते.
कितीच्या वर? साठच्या वर. साठ बस का?
सत्तर पडू तर ती पाच तर ती कडूला.
बघा ऑन कॅमेरा कडू म्हणतेय भेडा तुला. तर आता इथं बघा भयाचं भयानं काय आम्हाला नंबर सांगितला नव्हता, तर आम्ही त्याचं रिसीट हुडकून काढलं घरातनं आणि आता रिझल्ट बघायला चालू आहे.
एच एस सी रिझल्ट दोन हजार पंचवीस.
एक वाजले त्या, पण आता एकचा टायमिंग सुरू झाला आहे, पण रिझल्ट काय लगे येत नाही. नेटवर्क कसं सगळेजण एकदम बघायला असल्यामुळे रिझल्ट काय पटकन दिसत नाही, तरी पण ट्राय करायचं. आणि रिझल्टला किती टक्के मार्क पडते ती ती पण आपण बघणार आहोत. भैडा तर घरी नाही, भैडा पळून गेला, कुठे गेला ती पण माहीत नाही. सकाळी मम्मीला सांगून गेला, मम्मी मी काय आता घरी लवकर येत नाही म्हणलंय, काय माहिती. तर आता भैया आल्यावर पण भैयाचं बघूया रिॲक्शन काय असतंय. अगोदर मार्क किती पडतात बघून मम्मी आप्पाचं दीदीचं आणि स्वतः माझं रिॲक्शन बघूया काय होतं ते. तोपर्यंत वेट अँड वॉच. तर आता आमचं रिझल्ट बघायला चालू आहे.
आता कसं उठलं, आता कसं उठलं, कुठं होतं गं, कुठं होतं गं? उठ उठ.
आम्ही तर आता ट्राय करायला लागलो मोबाईलवर, पण सगळ्या लिंक तर अजून सध्या सगळ्या व्यस्त आहेत, बिझी आहेत सगळेजण, आताच बघायला लागले असतील, तरी पण ट्राय करूया, बघूया कोणाला किती. आता भैड्याला तर किती मार्क पडतात काय माहिती. तर बघा आमच्या भैड्याला एवढा छान निकाल, एवढे मार्क पडले की काय सांगा तुम्हाला. वेल डन भैड्या, वेल डन. तर हे आमच्या भैड्याचा निकाल आहे बघा. चौधरी शुभम गंगाराम, आईचं नाव छाया, पुणे, मराठी इंग्लिश हे सगळे ही मार्क आहेत बघा. आणि आता टक्केवारी दाखवते तुम्हाला. बघा टक्केवारी किती पडली आमच्या भैड्याला, सहाशे पैकी तीनशे सहा गुण पडले, ती एक टक्का जास्त पडला नाही तर सहाशे पैकी तीनशे बरोबर करायला काय झालं तर.
काय राहिलेला काढून टाकते.
हा आता तुझ्या भैड्याला किती मार्क पडले ती माहिती आहे का? एकावन्न टक्के मार्क पडले ती. काय आपल्या मुशा इथंच घ्या नाही.
अगं आपला भादराचा धंदा तर कुठे गेला नाही ग.
आप्पा काय म्हणलं होतं, काय झालं तुमचं? एकावन्न टक्के मार्क पडले तुमच्या पोराला.
पाच तर झाले की पस्तीस टक्केला मोर पास असतं, एकावन्न टक्के पडली ती. ही शुभ आहे की एकावन्न आकडा.
वा वा वा, बघा असा विश्वास असावा लागतो. विश्वास जरी गेला तरी मार्क तर आहेत. आणि तिथे <laughs> साठ टक्के साठ टक्केच्या पुढे सुद्धा माहिती की
ए मी गॅरंटी दिली नव्हती, मी गॅरंटी दिली नव्हती की त्यांना मार्क किती पाडेल म्हणून.
काय.
माझं
अगं एकावन्न टक्के पडली ती, एकावन्न टक्के म्हणजे शुभ आकडा आहे की.
इंग्लिशला काटा पास झाला.
अहो
बघ इंग्लिशला किती ते.
अहो पण त्याला शेतातली कामं होती, सारखी शेतातली कामं लावायची.
अयो इंग्लिशला पस्तीसच मार्क पडले ते आपोआप का?
हम्म.
इंग्लिशला पस्तीस म्हणजे काटावर पास झाला तर.
अगं त्याला कामं घरातली थोडी असते ती काय शेतातली.
हा शेतातली पण काम होती बघा, इकडं सगळं शेत आहे, म्हशी आहेत, गाई आहेत घरात भरपूर. आमच्या आप्पाला दुकानातलं काम असतंय.
पडलेली पडली मार्क, आपण नाराज करून काय उपयोग आहे?
नाही छान छान पडले, पास पास झालंय, छान पडले ते.
नाराज कुठं पास झालं की, नाराज कुठं होतं? नापास तर झालं नाही, पास झालं.
कॉमर्स नाही त्यात, बाकीचे गणित विषयाला जास्त येते बघा, सहासष्ट
हम्म.
त्याला कॉलेजला जायपर्यंत काम होतं, त्याला खायला अन्न पण भेटत नाही.
सत्तावन्न एकसष्ट.
पेपरच्या दिवशीपर्यंत काम होतं.
हा मग
हां तर भाड्या घाबरू नको ये येताना, भाड्या घाबरू नको ये येताना मी एक तू निवांत ये, मी दोन तीन फोक काढून ठेवते.
हा फोक काढून ठेवते. मला वाटलं लॉलीपॉप आणून देते म्हणते काय की त्याला.
नाही दोन तीन फोक काढून ठेवते, आलं की दोघं दोघीकडनं बडवते ती, तोपर्यंत ये. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स,
आत्ता नंबर पाठवला मला पी तेवीस एकोणसाठ शहाण्णव, रिझल्ट बघा म्हणून भाड्यानं
सांग की एकावन्न टक्के पडली.
त्याला रिझल्ट पाठव.
रिझल्ट पाठवते त्याला.
तर ये आल्यावर तुझा पण व्हिडिओ घेऊया आणि बघूया. आता भैडाला फोन केलाय, भैडा काय घरी नाही, तर बघूया आता भैडा काय म्हणतोय.
त्याला डोकं हाय नाही ते मला पहिलेच माहित आहे कशा, कारण त्याच्या लक्षातच काय राहत नव्हतं.
हॅलो, किती पडली?
कोणीकडे गायब आहे? कोणीकडे गायब आहे तू?
मी आता माळा माळाने फिरायला लागलोय.
या घरी फोक काढून ठेवले तुला.
अरे जेवाची वाट बघत थांबला अजून, तुला मागाशी म्हणत नाही इकडं.
किती पडली?
एकावन्न टक्के
अयो, एवढी मार्क पडते ती काय?
ये ये पडली.
मला भरोसा मला भरोसा वाटत नाही.
किती उशीर लागतंय?
फोटो बिटो पाठव बरं.
ए बाळा,
तू नंबर दे
बाळू,
हो.
अरे कुठं हो?
त्याला, किती पडले?
अहो, यायला लागला इथं बसल्या बाग पशी.
बाळाला किती पडले?
बाळू तुला किती पडली रे?
पन्नास.
बस का?
सायन्स जरा अवघड गेलं, काय करता?
आणि तुझा
कॉमर्स अवघड आहे, सायन्स अवघड आहे?
दोन्ही पण अवघड आहे, सेमच लेवल आहे, काय करता?
बरं ए जाऊ दे, पास तर झाला ये.
परत तुला किती पडली? पास झालं आता झालं, गाव सोडून जायचं कुठं तरी अकॅडमीला.
हा नाही, अकॅडमीला जावा.
मग काय, गाव सोडून जायला इथं थांबून मिळ काय नाही.
खाऊ ना खाऊ ना, गाव सोडून जावा तुम्ही, अकॅडमीला जावा आधी.
अकॅडमीला जायचं कुठं, गाव सोडून फिरायला नाही.
अकॅडमीला जावा म्हणलं रे.
हा.
चाल चाल.
बरं बरं, आलो घरी, आरती बिरती करून ठेवा.
हां हां या.
या या गोल गोलच झिंजा.
ठेवला.
तर हा मग आता त्याची मजा ऐकवायची नाही का?
त्याचं बी पांढरे केलं का?
तर आता घरी भेडा आल्यावर आपण त्याचा पण व्हिडिओ शूट घेऊया, त्याचा बघूया. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा. आल्यावर एंड बघूया. बघू. तर आमचा भेड्या आलेला आहे. बघू तुझं तोंड दाखव, तोंड तोंड बघा, तोंडात लिंबू ठेवून आलेला आहे अजून दिवा लावून चांगला. बघू का एवढी मार्क असतात का? एवढी मार्क असतात का कुणाला? हा धक्का बसला की आम्हाला एवढी मार्क ऐकून तुझी काय र? हा काय
मग ती राजा सुद्धा उठून बघायला लागला.
निमड निमड निमडा
उठ,
लिंबाचा फुगा उन्हाळ्यात.
माझ्याकडनं अजून एक चापट तर बनती है. हात काढ, हात काढ.
हे विनू पण तुमच्या
फिफ्टी वन पर्सेंटेज पडलेले आहेत, तरी पण कॉंग्रॅच्युलेशन्स.
टाळ्या.
तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.